जय जय रघुवीर समर्थ. समर्थांची एक छान कथा आपण ऐकणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की समर्थांचे जेवढे उत्सव समर्थ रामनवमीचे चाफळमध्ये करायचे, अन्य क्षेत्री करायचे, वेगवेगळ्या देवतांचे उत्सव समर्थ करायचे, हे सर्व उत्सव सांप्रदायिक भिक्षेवरती चालायचे. आणि म्हणून समर्थांचे सर्व शिष्य हे आपापल्या प्रदेशामध्ये जाऊन भिक्षा मागून आलेली सगळी भिक्षा आपल्या गरजेपुरती फक्त घेऊन बाकी सगळी ही चाफळला पाठवायचे आणि त्या भिक्षेतूनच सर्व उत्सवाचा भार उचलला जायचा. आणि या उत्सवामध्ये हजारो लोक रोज येऊन जायचे, लाखो लोकांच्या पंक्ती व्हायच्या. आणि हे सगळं वैभव संप्रदायाचं काही चोरांना बघवलं गेलं नाही. आणि म्हणून एका वर्षी उत्सवाच्या आधी, रामनवमीच्या उत्सवाच्या आधी भरपूर धान्य गोळा झालं आणि ते सगळं धान्य आणि काही आलेलं द्रव्य हे उत्सवासाठी म्हणून लागणार या दृष्टीने ते साठवण्याची व्यवस्था झाली. आणि अशा वेळेला हे धान्य गोळा झालेलं असताना आजूबाजूच्या गावामधले जे काही चोरांचं टोळकं होतं त्यातला एक चोर आला आणि त्यांचा जो मुख्य तो म्होरक्या होता त्याने ते सगळं बघितलं आणि त्याने आपल्या मनामध्ये साठवून ठेवलं की अरे एवढं धान्य गोळा झालंय, आता पुढे उत्सव सुरू होईल आणि उत्सवामध्ये सर्व समर्थ शिष्य इथे मोठ्या संख्येने येतील आणि हे सगळे आल्यावर आपल्याला चोरी करता येणार नाही, म्हणून उत्सव सुरू व्हायच्या पूर्वीच आत्ताच आपण काय ती हालचाल केली पाहिजे. आणि म्हणून एक दिवस रात्र त्यांनी निश्चित केली आणि सगळं चोरांचं ते टोळकं चाफळच्या मठामध्ये शिरलं. नेमकी त्या रात्रीच्या समयाला समर्थ या आपल्या चाफळच्या मठाच्या बाहेरच्या बाजूला पहुडलेले होते आणि त्यांच्याबरोबर सदोदित असणारे समर्थांचे शिष्याग्रणी असे कल्याण स्वामी होते. समर्थांनी कल्याण स्वामींना सांगितलं की अरे काहीतरी चाहूल लागते, बहुतेक चोर आले असावेत. कल्याण स्वामी उठून सज्ज झाले, सावधान झाले, हातामध्ये त्यांनी दंड घेतला आणि समर्थांना नमस्कार केला. जाता जाता एवढंच विचारलं, समर्था यांना मी ठार करू की नुसतंच मारून शांतपणे बसवू? समर्थांनी सांगितलं ठार करू नका, फक्त तुम्हाला लागेल तेवढाच प्रतिकार त्यांना करा. आणि काय आश्चर्य, अहो बलभीमाचे शिष्य असणारे रामदासी संप्रदायी कल्याण स्वामी, बलभीमाप्रमाणे बलदंड शरीर असणारे, आणि त्यामुळे त्यांनी त्या सर्व चोरांना त्या रात्री एवढं मारलं की त्यांना जागचं हलता येईना. सगळे चोर तसेच विव्हळत रात्रभर पडून राहिले, कण्हत राहिले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी समर्थ मठामध्ये आत शिरले, कोठी घरामध्ये आले आणि बघितलं सगळ्यांच्या अंगाला मार लागलेला. समर्थांनी मायेने सगळ्या चोरांची त्या ठिकाणी विचारपूस केली, सगळ्यांना मलमपट्टी स्वतः समर्थांनी केली, काय भाग्य असेल. आणि त्यांना समज दिली की अरे चोरी करणं हे चांगलं नाही, अशी चोरी करत जाऊ नका. आणि त्या सर्व चोरांना समर्थांनी पुन्हा संप्रदायाच्या कामामध्ये लावून घेतलं, रामनामाची दीक्षा दिली आणि त्यांच्या आयुष्याचा समर्थांनी उद्धार केला. समर्थांच्या सहवासाने ते चोर सुद्धा विरक्त झाले, त्यांना आपण केलेल्या कृतीचा पश्चाताप झाला आणि त्या चोरांनी स्वतःहून आपल्या मठाची रखवाली करण्याचं काम हाती घेतलं.
आणि म्हणून श्री समर्थ प्रतापकार असं म्हणतात, गुरुदेव दर्शनी तस्कर विरक्त झाले, तस्कर विद्या टाकुनी ब्रह्मविद्या शिकले. म्हणजे काय, तर मोक्ष मार्गाला ते लागले. आणि खरोखर सद्गुरूंचा सहवास असा असतो की जो वाल्याचा वाल्मिकी करू शकतो. तर या चोरांचं समर्थांच्या सहवासाने भलं झालं, त्यांना मोक्ष मार्गाची पुढे प्राप्ती झाली, यात नवल ते काय. जय जय रघुवीर समर्थ.